Siddhi food रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण upvasacha masala dosa बनवणार आहोत, फराळी मसाला डोसा बनवणार आहोत आणि त्याबरोबर साधी आणि सोपी अशी उपवासाची चटणीसुद्धा बनवणार आहोत. तर आपण पटकन रेसिपी सुरू करूया. upvasacha masala dosa बनवणार आहोत आपण. upvasacha masala dosa बनवण्यासाठी इथे एक वाटी वरईचे तांदूळ घेतलेले आहेत, भगर आहे ते. एक वाटी वरईचे तांदूळ मीन्स हे 200 ग्राम वरईचे तांदूळ आहेत. आणि इथे 2.5 चमचे साबुदाणा घेतलेला आहे मी. आता हे 200 ग्राम वरईचे तांदूळ आपण पहिले स्वच्छ 3 वेळा धुवून घेणार आहोत. तसेच साबुदाणा पण आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहोत. आणि आपण हे कमीत कमी 5 तास तरी याला भिजत ठेवायचं आहे, किंवा तुम्ही ओव्हरनाईट फुल रात्रभर जरी भिजत ठेवले तरी चांगलंच आहे, म्हणजे साबुदाणा चांगला भिजला जातो. पण आपण 5 तास तरी कमीत कमी याला भिजत ठेवणार आहोत. आधी मी हे वरईचे तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहे. इथे वरईचे तांदूळ मी 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्यात पाणी घालून ठेवलेलं आहे. तसंच इथे मी साबुदाणा पण 3 वेळा धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यात पण मी पाणी घालून ठेवलेलं आहे. आता हे कमीत कमी 5 तास तरी आपण याला भिजत ठेवणार आहोत, किंवा रात्रभर जर तुम्हाला भिजत ठेवता आले तर तुम्ही रात्रभर भिजत ठेवा, पण मी हे 5 तास तरी भिजत ठेवणार आहे. आणि आपण हे आता झाकून ठेवूया. इथे तुम्ही पाहू शकता 4 ते 5 तास झालेले आहेत, 5 तास झालेलेच आहेत आणि वरी आपली चांगली भिजलेली आहे. आता हे पाणी काढून टाकणार आहे मी आणि वरी आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. तसंच साबुदाणे पण घातले होते, साबुदाणे पण चांगले फुगलेले आहेत, हे बघा चांगले फुलले आहेत ते. हे पण आपण वाटून घेणार आहोत मिक्सरला. आता आधी हे वरीमधलं जे पाणी आहे ना एक्स्ट्रा ते मी काढून टाकते. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडी थोडी वरी घेणार आहे. थोडं पाणी आहे राहिलं तरी चालेल, काय हरकत नाही. आपण सर्व एकदम नाही घ्यायचे, अर्धी घेऊया आणि हे वाटून घेऊया मिक्सरला. इथे आपली वरी चांगल्या प्रकारे मिक्सरला वाटली गेलेली आहे, एकदम पेस्ट झालेली आहे. अशाच प्रकारे आपण दुसरी जी ठेवलेली आहे वरी दुसऱ्या भागामध्ये वाटून घेऊया. पाणी असेल तरी चालेल, कारण आपल्याला परत त्यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं आहे, त्यामुळे पाणी काय काढून टाकायची गरज नाही पूर्ण. याप्रमाणेच मी आता जी उरलेली होती वरी ती पण वाटून घेत आहे. वरीचे तांदूळ याच्यामध्ये पाणी आहे त्यामुळे मी आधी पाणी नाही टाकणार आहे, कारण हेच पाण्यामध्ये ती वाटली जाते चांगली, कारण भिजलेली आहे ती चांगली. आता 2 भागामध्ये वरी मी चांगली पेस्ट करून वाटून घेतलेली आहे. आता इथे साबुदाणे घेतलेत मी, ते पण वाटून घेणार आहे मिक्सरला.
ते पण आपण बारीक वाटून घेऊया. इथे पाहू शकता तुम्ही साबुदाण्याचे पण पेस्ट म्हणजे वाटली गेलेली आहे. अजून थोडीशी वाटायला पाहिजे त्याला. मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे, पण त्याबरोबर मी याच्यामध्ये 2 चमचे दही घालणार आहे, कारण आपल्याला त्यामध्ये दही घालायचंच आहे, त्यामुळे मी यामध्ये दही पण वाटून घेणार आहे. 2 चमचे मी दही घालत आहे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे, जास्त नाही घालणार आहे. दही घातलं आहे आपण, त्यामुळे थोडंसं पाणी घालणार आहे आणि याची पेस्ट करून घेणार आहे. इथे आपली साबुदाण्याची पेस्ट पण चांगली वाटली गेलेली आहे, त्यामध्ये मी दही घातलं होतं. हे बघा, चांगली वाटली गेलेली आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण थोडं चवीनुसार मीठ घालूया, जास्त नाही घालत आहे मी, थोडंसंच घालते. आणि हे मिश्रण चांगलं एकत्र करून घेऊया. हे 2-3 मिनटं चांगलं फेटून घेऊया आपण असं. आपण हे चांगलं 2-3 मिनटं चांगलं फेटून घेतलेलं आहे, म्हणजे सगळं मिश्रण एकसारखं होईल, मिक्स होईल. आता हे आपण झाकून बाजूला ठेवून देऊया आणि आपण जो मसाला करणार आहोत डोस्याचा तो बनवून घेऊया. आता हे मी झाकण ठेवून देते. इथे मी एक बटाटा उकडून घेतलेला आहे, मोठा बटाटा आहे, त्याच्या मी आता बारीक फोडी करून घेणार आहे, कारण आपल्याला मसाला बनवायचा आहे डोस्याचा. तुम्हाला ज्या साईजने पाहिजे त्या करा. इथे आपण एक बटाटा चांगला मोठा चिरून घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे, फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपण मसाला करून घेऊया. इथे गॅसवर पॅन ठेवला आहे मी, त्यामध्ये थोडंसं तेल घालणार आहे. तुम्हाला तेलच्या ऐवजी तूप वापरायचं तुम्ही वापरू शकता. तेल घालत आहे. यामध्ये मी थोडासा कढीपत्ता घालणार आहे. कढीपत्ता तुम्हाला नाही घालायचा असेल तर तुम्ही नाही घालू शकता. उपवासासाठी करत असाल तर कढीपत्ता जर वापरत नसतील तर नका घालू. हिरवी मिरची मी 2 चिरलेली आहे, तुम्ही त्याचा ठेचा करून सुद्धा घालू शकता. मी ते 2 मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत बारीक, ते आपण तेलावर परतून घेणार आहोत.
आणि जो बटाटा आपण चिरला होता तो आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तेलावर आधी आपण बटाटा चांगला परतून घेऊया. तुम्हाला जर बारीक फोडी अजून हव्या असल्या तर तुम्ही करू शकता, नाहीतर त्याला स्मॅश करून घ्या. अशा प्रकारे याच्यामध्ये मी थोडासा शेंगदाण्याचा कूट घालणार आहे, जास्त शेंगदाण्याचा कूट घालणार नाही आहे, थोडंसं घालणार आहे, 1-1.5 चमचा. 1-1.5 चमचा मी शेंगदाण्याचा कूट घातला आहे फक्त. चवीनुसार मीठ घालूया, मिक्स करूया. 2 मिनिट हिला मी झाकण ठेवून वाफवून घेणार आहे. 2 मिनिट फक्त, 2 मिनिट मी झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवलं आहे, इथे मी झाकण काढत आहे. 2 मिनिट चांगलं वाफेवर शिजवून घेतलं आहे मी बटाटा. तुम्हाला शेंगदाण्याचं कूट अजून टाकायचा तर तुम्ही टाकू शकता. मी फक्त 1 ते 1.5 चमचाच टाकलेला आहे, कारण मी यामध्ये थोडा किसलेला ओला नारळ घालणार आहे, म्हणून किसलेला ओला नारळ मी घालत आहे. तुम्हाला जर नाही घालायचं आहे किसलेला ओला नारळ तर नका घालू, शेंगदाण्याचं कूट फक्त घातला तरी चालेल. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, जर तुम्हाला चालत असेल तर. जर नसेल चालत तर तुम्ही नका घालू. मी पण आता याच्यामध्ये कोथिंबीर नाही घालत आहे. आपली बटाट्याची भाजी आता तयार झालेली आहे. आपला हा मसाला तयार झालेला आहे. आपण हे साईडला ठेवून देऊया थंड व्हायला. इथे आपण चटणी करून घेणार आहोत. इथे मी थोड्याशा खोबऱ्याच्या वाटी किसून, जी वाटी होती ती फोडी काढून घेतलेल्या आहेत, त्याच्या किसून घेतलेला नाही आहे मी खोबरा, थोडासा फोडी काढून घेतलेला आहे. याच्यामध्ये एक हिरवी मिरची घालणार आहे मी. चवीनुसार थोडं मीठ घालूया याच्यामध्ये.
2-3 साखरेच्या हे टाकणार आहे, थोडंसं साखर, अगदी चिमूटभर साखर टाकणार आहे. यामध्ये मी 1 चमच कच्चा तेल घालणार आहे आणि आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. इथे आपली उपवासाची चटणी तयार झालेली आहे. आता आपण डोसा बनवून घेऊया. इथे आपलं बॅटर तुम्ही बघू शकता उपवासाचं. मी 10-15 मिनटं त्याला बाजूला ठेवलं होतं. हे बघा, आता आपण याचे डोसे बनवून घेऊया. जास्त पातळ करायचं नाही आहे, आपण फेटून ठेवलं होतं त्यामुळे ते छानपैकी मुरलं गेलेलं आहे आणि व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण डोसे बनवून घेऊया. इथे पॅन ठेवला आहे मी. पॅनवर मी थोडंसं तेल लावत आहे. तेलच्या ऐवजी तुम्ही तूप लावू शकता. मी ते तेल लावून घेत आहे. आता आपण हे डोस्याचं बॅटर आहे, डोसा घालूया. जास्त मोठा करणार नाही आहे मी. अशा पद्धतीने पसरवून घ्या त्याला. तवा तापलेला आहे आपला चांगला पॅन आणि मी स्लो गॅसवर ठेवलेला आहे. आता पाहिजे तर आपण याच्यावर झाकण ठेवू शकतो. आपण याच्यावर झाकण ठेवून देऊया. आता मी झाकण काढत आहे. आता याला चांगलं मीडियम गॅसवर चांगलं एक खालून आधी शेकून घेऊया. इथे आपला एक साईडने डोसा चांगला भाजला गेला आहे. आपण पलटी मारून बघूया. इथे मी डोस्याला पलटी मारत आहे. खालच्या साईडने डोसा चांगला शिजला गेला आहे, शेकला गेलेला आहे. आता आपण वरच्या साईडने पण थोडा शेकून घेऊया. वरच्या साईडने शेकला नाही तरी चालेल, पण तरी पण मी शेकून घेते वरच्या साईडने पण थोडा. दुसऱ्या साईडने मी परतलाय, पलटी मारले. आता यावर आपण जी भाजी केली होती, जे मसाला, तो घालणार आहोत. आणि याला फोल्ड मारणार आहोत.
याला 2 मिनिट असं प्रेस करून घ्या. आपला हा डोसा रेडी झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये तो काढून घेत आहे. त्याच पद्धतीने आता दुसरा घालून घेणार आहे. आपला हा दुसरा डोसा पण तयार झालेला आहे. आता तो पण मी डिशमध्ये काढून घेणार आहे. लहान साईजमध्ये घातला मी. इथे आपला upvasacha masala dosa तयार झालेला आहे. मी इथे मसाले डोसे 3 तयार करून घेतलेले आहेत. बाजूला चटणी करून घेतलेली आहे जी उपवासाचीच आहे. आणि आपला हा मसाला डोसा तयार झालेला आहे. खूप छान टेस्टी आणि पटकन होतो हा डोसा उपवासासाठी. आणि तुम्ही करून पहा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.